आज या ठिकाणी होऊ घातलेल्या कराड शहरातील नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेनेचे पदाधिकारी, त्याबरोबर प्रमुख कार्यकर्त्यांच्या शहरातील या मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. त्या मेळाव्याच्या अनुषंगानं येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीला कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने सामोरं जावं, त्या संबंधातली भूमिका मांडण्यासाठी आज या ठिकाणी या मेळावा पार पडला. आज या ठिकाणी शिवसेनेने नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी जी उमेदवारी या ठिकाणी आमचे सगळे नेते मंडळी जे आहे त्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी जो जाहीर केली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे हार्दिक आभार आहे. खरं पाहिलं गेलं तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब असतील, शरदजी खडसे असतील, आमचे जिल्हाप्रमुख हेमंतराव शेलार असतील, यांच्या माध्यमातून कराड शहराला शेकडो कोटींचा या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे. फेज 2च्या माध्यमातून पुढील 2056 साल ध्यानात ठेवून या ठिकाणी काम या शहरामध्ये चालू आहे. इथून पुढे सुद्धा शहरातील लोकांनी एक चांगल्या विचाराला, चांगल्या विकास कामाला संधी द्यावी. येणाऱ्या 5 वर्षामध्ये कराड शहराचा विकासाची गंगा अविरतपणे वाहताना या ठिकाणी कृष्णा कोयनामाईसारखी दिसेल आणि कराड शहराला पुढच्या पंचवार्षिकच्या इलेक्शनमध्ये शेवट विकास हे निरंतर चाललेलं एक साधन असतं, परंतु त्यामध्ये सुद्धा कोणतंही काम मोठं या ठिकाणी शिल्लक राहणार नाही अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून या कराड शहराची असलेली राजकीय संस्कृती आणि या गावाचं गावपण जोपासण्याची या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत.
तुम्ही शिवसेनेकडून शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहात का यशवंत आघाडीच्या बॅनरखाली?
त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ निर्णय घेतील. आज शिवसेना आमची आहे. आज शिवसेना प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही निर्णय घेतोय.
अजून एक बैठक होणार.
आता मगाशी आमच्या संपर्क प्रमुखांनी सांगितलं, वरिष्ठ पातळीवर आमचे निर्णय चालू आहे त्या संदर्भामध्ये.
आघाडी कोणाबरोबर असेल?
तेच सांगतोय आपल्याला की आघाडी कोणाबर असेल या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरचे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा चालू आहे. योग्य वेळी आम्हाला ते त्या संदर्भामध्ये सूचना करतील. त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायची आमची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
जर कोणाबर वाटाघाटी झाल्या नाहीत तर 31 जागांवरती उमेदवार आपले आहेत का आणि लढवणार?
मुळामध्ये संपूर्ण 31 जागा नगराध्यक्ष पद ह्या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार तयार आहेत आणि निश्चितपणे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
भाषणात उल्लेख केला विदूषकाचा, कोण आहे नक्की विदूषक?
मी जनरल सांगितलं की गावाचा कारभारी जर चांगला नसेल तर कारभार कसा होतो?
रोख कोणाचा आहे? रोख कोणाचा आहे?
रोख नाही, जनरल उदाहरण आहे.
सत्ताधाऱ्यांपैकी कोण नाही ना?
नाही, असं काय नाही, जनरल उदाहरण. सत्ताधारी आता गेले 4 वर्ष प्रशासक आहे.
नाही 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 आता जे राज्यात सत्ताधारी महायुतीचं जे सरकार आहे त्यापैकी कोण गावाचा कारभारी विदूषक असं काही?
नाही नाही नाही, आम्ही सत्तेतला एक घटक आहे. नाही नाही, मी जनरल एक उदाहरण दिलं की गावाचा कारभार करणारा कारभारी जर चांगला नसेल तर ते काही होऊ शकतं गावाचं. हे माझं जनरल उदाहरण होतं.
बघा, आज कराड शहराच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आज एक मेळावा होता आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आज इथं पक्षाची भूमिका मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये युतीच्या माध्यमातून ही सर्व इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं आहे अशा सूचना आहेत. परंतु जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या त्या लेवलला बसून बैठका चालू आहेत. आज आपल्या सातारा जिल्ह्याची पूर्ण जबाबदारी पालकमंत्री म्हणून आदरणीय शंभूराज देसाई यांच्याकडे दिलेली आहे. त्यांनी सुद्धा या युतीच्या बाबतीत एक बैठक घेतली. बीजेपीचे आमदार होते, आमचे आमदार होते, स्वतः पालकमंत्री होते, त्यांच्या लेवलला एक बैठक झालेली आहे आणि ही चर्चा आमची पुढे चालू आहे. परंतु ज्या वेळेला कराड शहराचा विषय आला आणि या कराड शहराच्या विषयामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाचा उमेदवार मी राजेंद्र सिंह यादव यांचं नाव पुढे केलेलं आहे आणि ते फायनल नाव आहे की आमच्या पक्षातून एकच उमेदवार असला तर असणार तो राजेंद्र सिंह यादव असणार.
आता सर्व तुमचे मित्र पक्ष जे आहेत ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी चिन्हावर लढण्याचे संकेत स्पष्टपणे देतात. मग शिवसेना का मागं राहिली की आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढवू का स्थानिक आघाड्यांवरती लढवू?
असं हे एक बघा, जोपर्यंत पक्षाच्या जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही, जोपर्यंत आमची चर्चा चालू आहे, जोपर्यंत बैठका आमच्या चालू आहेत, तोपर्यंत आम्ही असं कुठलंही तुम्हाला स्पष्टपणे बोलू शकत नाही. परंतु आमची पक्षाची भूमिका आहे, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे पक्ष वाढवण्याचा. त्यामुळं येणारं इलेक्शन आम्ही शिवसेने धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत, इथं स्पष्ट आहे. परंतु पक्षाची जोपर्यंत भूमिका आमची स्पष्ट होत नाही की युती आम्ही कुठल्या माध्यमातून करतोय, कशी करतोय, तोपर्यंत आम्ही तुमच्या ज्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. परंतु
नाही, मला तेच विचारायचं आहे, तुमचे मित्र पक्ष असलेले भाजप हे सरळ सरळ थेट माध्यमांमध्ये सांगतोय की आमचा स्वबळाचा नारा आहे आणि आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वांना सांगितलं आम्हाला चिन्हावरती आम्ही लढणार आहे. मग तुमच्या बरोबर चर्चा करायचं गुऱ्हाळ ते तुम्ही म्हणताय.
बघा, आमची आजही एक सांगतो तुम्हाला, जरी आमची भविष्यामध्ये युती जरी झाली तरी सुद्धा त्यांची ज्या काय जागा असतील ते त्या जागेवरती त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढतील. परंतु आमची जिथं जागा आहेत, आमचे उमेदवार जिथं, तर आम्ही धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत ना.
हे हे
काल असं डिक्लेअर केलंय, जिल्ह्यातील सर्व जागा भाजपच्याच चिन्हावर आम्ही लढणार आहे.
त्यांचं बघा, आता ते नेते आहेत, त्यांच्या लेवलला ते बोलले असतील. मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे, संपर्क प्रमुख म्हणून या सातारा जिल्ह्याची धुरा सांभाळत आहे. मला काय बोलताना काही गोष्टीच्या मर्यादा आहेत. जोपर्यंत आमच्या पक्षश्रेष्ठींच्या बैठका पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असा आम्ही स्वबळाचा नारा देऊ शकत नाही. परंतु तशी वेळ आलीच तर पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याची आम्ही पूर्ण तयारी केली आहे.
कराड
शिवेंद्रराजेंनी काही वेळापूर्वी सांगितलेलं आहे, पाटणची ज्या पद्धतीने निवडणूक होणार आहे, ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेना महायुतीचा निर्णय घेईल तोच राज्यात राबवला जाणार, सॉरी जिल्ह्यात राबवला जाणार आहे.
बघा, मी आत्ताही सांगितलं तुम्हाला, ते नेते आहेत, ते बोलू शकतात, त्यांच्या पद्धतीने ते बोललेले आहेत. परंतु मी एक पक्षाचा पदाधिकारी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला आज इथं सांगतो, भविष्यामध्ये ज्या काय प्रसंग येईल, जी काय युतीच्या बाबतीतून आमची चर्चा पूर्ण होईल त्याच्यामध्ये आम्ही सामोरं जायला तयार आहोत. आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं जर का उद्या युती नाही झाली तरी सुद्धा आमची पूर्ण जिल्ह्यामध्ये ताकदीनं लढण्याची तयारी आहे.
त्यांनी शंभूराज देसाईंना टोला लगावला आहे की तुम्ही पाटणमध्ये जे अनुकरण करताय, जिल्ह्यात जे अनुकरण करताय तेच आम्ही करतोय.
बघा, देसाई साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. सन्मानपूर्वक जर गोष्टी असतील तर पुढे जायचे, जर आमचा सन्मान होणार नसेल तर आम्ही स्वतः तयारी आहे आमची पूर्ण.
म्हणजे भाजपनं कराडमध्ये सन्मान ठेवलेला नाहीये.
नाही, असं मी म्हणत नाही, अजूनही चर्चा
नाही नाही
आता तुम्ही
चालू आहे,
नाही, आता आम्हाला
उमेदवार जाहीर केलेला आहे, उमेदवार जाहीर केलेला आहे तुम्ही.
अजूनही चर्चा चालू आहे त्यांच्या बरोबर. आम्ही बी आमच्या पक्षाची भूमिका आज मी डिक्लेअर केली.
नाही, पण मला तेच म्हणायचं आहे, तुमचा कार्यकर्ता तुमच्या बरोबर आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता तुमच्या बरोबर आहे, मग तुम्हाला कराड नगरपालिकेमध्ये किंवा इतर नगरपालिकांमध्ये निर्णय घ्यायला वेळ का लागतोय?
आमचा उमेदवार
जर तुमचे मित्रपक्ष तुमच्याशी सन्मानानं वागत आहेत असं तुम्ही म्हणताय, तर तुम्ही का निर्णय घ्यायला वेळ लावताय?
बघा, मी असं म्हटलं नाही. आम्ही काय म्हटलंय की जिथं जिथं आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळेल, आमच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना न्याय मिळेल त्या त्या ठिकाणी युती होईल. ज्या ठिकाणी मिळणार नाही त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही ताकदीने लढू. विषय येतच नाही ना दुसरा.
मित्रपक्ष अजित पवार जे आहेत, अजित पवारांचा जो राष्ट्रवादी आहे, त्यांना काय?
बघा, आमची महायुती आहे, महायुतीमध्ये आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत. ज्या ज्या ठिकाणी प्रत्येकाची वेगवेगळी ताकद आहे, काही ठिकाणी आमची ताकद आहे, काही दुसऱ्या ठिकाणी त्यांची ताकद आहे, ते आम्ही समन्वयाने या विषय सगळे मिटवू.